पंतप्रधान narendra modi आणि raj thackeray यांची असलेली संयुक्त mahayutiची सभा आता नुकतीच संपलेली आहे. आपण जर पाहिलं या आजच्या सभेचा जर आपण विचार केला तर या सभेसाठीचा मॅन ऑफ the series जर कोणी होत असेल तर ते होते raj thackeray. भले सभा रा-, अं, पंतप्रधान narendra modi यांची होती आणि त्यात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जरी सहभागी होते तरी सभा गाजवली ती खऱ्या अर्थाने अगदी मोजक्या शब-, मोजक्या वेळेचं भाषण करणाऱ्या raj thackeray यांनी. महाराष्ट्रातल्या समस्या, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं, अ, जे दैवत आहे त्या शिवछत्रपतींच्या संदर्भात आणि मराठी साम्राज्याच्या संदर्भात जे जे त्यांना बोलायचं होतं ते त्यांनी अगदी मोजक्या शब्दामध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या लक्षात आणून दिलं. आणि त्यामुळे जर आता आपण इथे पाहिलं तर ही गर्दी जी दिसते आपल्याला ही raj thackeray यांच्या shivtirth या निवासस्थानाबाहेरची गर्दी दिसते. मोठ्या संख्येनं या सभेला आलेले जे काही, अ, म, कार्यकर्ते आहेत किंवा मनसैनिक आहेत, महाराष्ट्र सैनिक आहेत, हे आपल्याला इथे गर्दी करताना दिसत आहेत. raj thackeray हे स्वतःच्या घरात पोहोचलेले आहेत. या सभेला जाण्याआधी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे त्यांच्या घर, अ, हे त्यांच्या घरात थांबले होते. पंतप्रधान येण्याच्या काही मिनिटाआधी हे मान्यवर याच शिवतीर्थमधून, अ, अ, सभास्थानी गेलेले होते. आज ज्या वेळेला पंतप्रधान narendra modi यांचं भाषण होणार होतं त्यावेळेला raj thackeray यांनी ज्या भाषणाची सुरुवात केली तीच मुळी पंतप्रधानांना थेट जवाहरलाल नेहरूंच्या बरोबर बसवण्याचा प्रयत्न raj thackeray यांनी केला आणि तो प्रयत्न, अ, पंतप्रधान narendra modi यांच्यासह उपस्थितांना इतका कमालीचा भावला की ज्याचं नाव ते. या सगळ्या गोष्टी करत असताना आज ज्या वेळेला raj thackeray यांनी, अ, या संपूर्ण सभेवर आपली छाप टाकली त्यावेळेला दुसरी आणखी एक गोष्ट होती ती म्हणजे मोठ्या संख्येनं या सभेला महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. आपण बघू शकतोय की shiv sena प्रमुखांचं एक भलं मोठं होर्डिंग हे raj thackeray यांच्या निवासस्थानाच्या बाहेर आयोजकांनी या सभेसाठी लावलेलं होतं. ही इथे जी गर्दी आहे ही गर्दी raj thackeray यांच्या चाहत्यांची आहे, ही गर्दी raj ठाकरेंच्या या सभेला उपस्थित राहिलेल्या मनसैनिकांची आहे आणि त्याचबरोबर याच सभेवर raj thackeray यांनी जे आपलं गारूड केलेलं होतं त्याच संदर्भातली उत्सुकता आणि त्या कौतुकाची दाद देण्यासाठी ही गर्दी थेट त्यांच्या निवासस्थानापर्यंत पोहोचलेली आहे. या त्यांच्या निवासस्थानाच्या बाहेरच narendra modi आणि shiv sena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे भले मोठे होर्डिंग लावून आयोजकांनी raj thackeray यांचं shivtirth आणि एकूणच raj thackeray यांचं निवासस्थान ज्या अवतरण चिन्हात आणण्याचा प्रयत्न केला होता तो प्रयत्न हा काहीसा कौतुकास्पदच मानावा लागेल. या संपूर्ण सभेमध्ये raj thackeray यांनी उद्धव ठाकरे, त्याचप्रमाणे sharad pawar आणि राहुल गांधी यांच्यावर कोणत्याही स्वरूपाचं भाष्य करून मला वेळ वाया घालवायचा नाही, कारण ते सत्तेत येणार नाहीत असं ज्या वेळेला raj thackeray म्हणाले त्यावेळेला संपूर्ण सभेनं एकच चित्कार केला होता. या सभेचं आणखी एक वैशिष्ट्य जर आपण पाहिलं तर या सभेला वेगवेगळ्या स्वरूपात निमंत्रितांना निमंत्रण दिल्या देण्यात आलं होतं. मुंबई ही एक औद्योगिक नगरी आहे, मुंबई हे व्यापारी शहर आहे आणि त्याचप्रमाणे ती महाराष्ट्राची राजधानी आहे. इथे मोठ्या प्रमाणात व्यापार उद्यम करणारे जे काही नागरिक आहेत त्यातल्या बहुसंख्य गुजराती भाषिकांना आज या सभेसाठी आवर्जून आमंत्रण देण्यात आलं होतं. त्याचप्रमाणे I T sale चालवणारे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, मोदींचे चाहते आहेत, या सगळ्यांना या सभेला जाणीवपूर्वक निमंत्रण देण्यात आलं होतं. एका बाजूला भाजपने केलेलं शक्ती प्रदर्शन आणि दुसऱ्या बाजूला नव्यानं भाजप बरोबर जोडल्या गेलेल्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी केलेली मोठी गर्दी हा मोदींचा उत्साह वाढवणारी होती. ही आपली या संपूर्ण प्रचार सभेतली किंवा या संपूर्ण दोन हजार चोवीसच्या लोकसभेतली बहुधा शेवटची सभा narendra modi यांनी केलेली आहे. आजच्या सभेनंतर त्यांचं पावशतक हे महाराष्ट्रामध्ये पूर्ण झालेलं आहे. पंचवीस सभा narendra modi यांनी अठ्ठेचाळीस मतदारसंघांना नजरेसमोर ठेवून केलेल्या आहेत. उत्तर प्रदेशच्या खालोखाल महाराष्ट्र अधिक मोठ्या प्रमाणात मोदी यांना ताकद देईल अशी त्यांना खात्री वाटते आणि त्यामुळेच वीस तारखेला narendra modi यांनी मतदानासाठी जाणाऱ्या मतदारांना आवाहन करताना आज सहा मतदान केंद्र सहा मतदारसंघांमधल्या आपल्या उमेदवारांची ओळख या इथे उपस्थित असलेल्या जनसमुदायाला करून दिली. त्यामध्ये यामिनी जाधव होत्या, त्याचप्रमाणे राहुल शेवाळे होते, उज्ज्वल निकम होते, पियुष गोयल होते, मिहीर कोटेचा होते. या सगळ्यांना आज आणि त्याचप्रमाणे रवींद्र वायकरही होते. या सगळ्यांना आज या जनसमुदायासमोर परिचित करून देण्यात आलं आणि त्यांना मोठ्या मोठ्या मताधिक्याने निवडून आणण्याचं आवाहनही narendra modi यांनी केलेलं आहे. narendra modi यांची ही सभा एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला बीकेसी मध्ये इंडियाच्या इंडियाच्या विरोधकांची सभा देखील होत होती. त्या सभेचा रिपोर्ट हा देखील आपल्यापर्यंत थोड्या वेळात आम्ही पोहोचवणार आहोत. पण आता मुंबई पोलीस, त्याचप्रमाणे R P F, C R P F, C I S F या सगळ्या सुरक्षा व्यवस्थांनी या नरेंद्र मोदींच्या सभेला केलेला कडेकोट बंदोबस्त आणि मुंबईकरांची मोठी जी उपस्थिती आहे त्या सभेने या संपूर्ण भाजपच्या उत्साहाला चार चांद लावले असं आपण म्हणू शकू. पण आजच्या मोदींच्या सभेचा मॅन ऑफ the series मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj thackerayच हे ठरलेले आहेत. मोदी हे अजिंक्य आहेत, अजेय आहेत, हे जरी आपण मान्य केलं तरी त्यांच्या समोर पहिल्यांदा जाहीर सभेमध्ये सहभागी झालेल्या raj thackeray यांनी पाडलेला प्रभाव हा दुर्लक्षून चालणार नाही. त्यांनी पाडलेला हा प्रभाव येणाऱ्या विधानसभांच्या निवडणुकांमध्ये raj thackeray आणि त्यांच्या सहकाऱ्यांना shiv sena आणि भाजपच्या युतीमध्ये किती सक्षमपणे स्थान देऊ शकतो हे येणारा काळ ठरवणार आहे. कॅमेरामन शिवा कुरीर आणि असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.